स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
वा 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 वा.
रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची मुलाखत घेतो, आपण त्यांना जाणून घेतो. रसिको, उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे आणि या उन्हाळ्यामुळे अनेक आजार होत आहेत. उन्हाळ्यात आपल्या आरोग्याची कशी काळजी घ्यावी हे सांगण्यासाठी आपल्याकडे येत आहेत डॉक्टर कादंबरी कन्नमवार. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
वा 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 वा
या मॅडम, या. नमस्कार, स्वागत आहे मॅडम, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे मॅडम. चंद पंक्तियां आपके लिए.
अरे इर्शाद इर्शाद इर्शाद.
खुदा को दुआ करता हूं कि खुशियां आपको दे झप्पी.
वाह वाह वाह.
खुदा से दुआ करता हूं खुशियां आपको दे झप्पी और जिंदगी भर आप रहे हिप्पो. हे हॅपी हॅपी, सॉरी सॉरी, ते झप्पीला हॅपी होतं, ते हिप्पो, तो चेहऱ्याकडे बघून हिप्पो आला एकदम. Sorry, I am really very sorry, sorry.
तुम्हाला आल्या क्षणी मी एक सूचना देऊ का?
द्या ना प्लीज.
अत्यंत टुकार पंच आणि तुमचा लाख मोलाचा जीव, यात काय महत्वाचं आहे तुमचं तुम्ही ठरवा.
ॲक्च्युली दोन्ही महत्वाचं आहे. या टुकार पंचवर तर हा लाख मोलाचा जीव सध्या जगतोय. दोन्ही आपण जिवंत ठेवूया, आपण आपण पुढे जाऊया. तर तुम्ही इथे आलेला आहात, खूप खूप नाईलाज आहे आमचा.
नक्कीच.
हे सॉरी, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
काय म्हणाला?
हे आणि तुमचं मी स्वागत करतो.
हा, thank you.
खास उन्हाळा आहे म्हणून काकड्यांच्या चकती देऊन, काकडीची चकती.
वा, अरे वा, खूपच अभिनव कल्पना आहे,
वा वा वा.
हो हो, yes yes yes, please या.
फारच आवडलं मला. Thank you so much. उत्तम उत्तम, फार छान. चव छान आहे.
हो, आत्ता डोळ्यावर ठेवलेली.
शी, तू काय नॉनसेन्स.
नाही नाही, मी नीट पारखून घेतली अशी
आओ, असं कसं तुम्ही करता? असं यूज काकडी मी खाल्ली ती आता.
नाही नाही, Sorry sorry sorry. तर आता तुम्ही इथे आलेला आहात. आता तुमची आहे, आता तुमची आहे मुलाखत आहे, आता तुमची आहे मुलाखत असं.
काय काय?
तर आता तुमची मुलाखत आहे. Ma'am, wants to some fresh fruits for you?
No no thank you, no thank you.
Just have it. Water lemon?
एक minute. It's not water lemon lemon, it's watermelon.
नाही नाही, मी लिंबू पाणी विचारतोय. वॉटर लेमन हवे का? आणू का मी?
असं कलिंगडाकडे हात दाखवून तुम्ही मला वॉटर लेमन विचारता?
हां, म्हणजे जस्ट एक फ्रेश फ्रुट्स हे अवेलेबल आहेत.
नाहीच, नाही नाही, no thanks, thank you so much.
Yes, या,
आपण मुलाखतीला प्लीज सुरुवात करूया का?
येस, नक्कीच.
यप.
तर मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे मॅडम की एक गरीब घरातली 4 वर्षाची मुलगी ते एक यशस्वी डोरेमॉन, हा प्रवास कसा काय झाला?
हो, Just come again.
काय कमगन कर कमगन
आता काय बोललात? एक आहे फालतूगिरी नको बस काय. आता काय बोललात तुम्ही?
Doraemon तुमच्या कार्डावर छापलेलं आहे, मी आत्ताच वाचून आलेलो मगाशी.
It's not Doraemon. Doraemon काय? एक मिनिट, अरे डर्मेटोलॉजिस्ट आहे, नीट वाचा ना.
डर्मेटोल, हा सॉरी सर, हा जो तुमचा प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
हा, तर माझी आई फार लवकर गेली.
हो, हा,
आम्ही तिघी बहिणी. माझे बाबा ST मध्ये ड्रायव्हर होते.
अच्छा, ST driver होते, वा
हा, आणि ड्युटीवर जाताना माझी आई गेल्यानंतर बाबांना म्हणजे अगदी घरातून पाय निघायचा नाही, त्यांच्या डोळ्यात अगदी पाणी तरळायचं.
वा,
तेव्हा मी बाबांना सांगायचे, बाबा बाबा ललू नका, बाबा बाबा ललू नका, आम्ही छानपैकी एकटे एकटे बहिणी लावू, तुम्ही ललू नका बाबा, बाबा ललू.
आई ग, अगं माझी सानुकली किती माझी घे.
काय चाललंय,
सॉरी सॉरी
काय चाललंय?
सॉरी सॉरी, तुम्ही एवढ्या लहान बाळीचं एवढं सुंदर केलं ना, मला बाबा भाव असं वाटलं तुमचं. Sorry, हा bye.
Shut up! तुम्ही जरा मध्ये मध्ये प्लीज बोलू नका, थोडा वेळ तोंडाला कुलूप लावा प्लीज, कळलं तुम्हाला?
Yes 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 please.
हा, तर म्हणजे माझे बाबा अतिशय असे हळवे होते फार, आणि माझे बोबडे बोल ऐकून ना ते आणखीन हळवे व्हायचे.
वा वा,
आम्हा तिघे बहिणींना असं जवळ घेऊन बसायचे आणि घराच्या बाहेर पाऊलच टाकायचे नाहीत. आम्ही त्यांना सांगायचो की बाबा जा कामाला जा, बाबा ST चालवायला जा, असं खूप सांगायचो, पण ते जायचेच नाहीत.
तुम्ही टिंग टिंग आवाज काढला असताना गेले असते लगेच, ड्रायव्हर होता, टिंग टिंग लगेच पुढे गेले असते, त्यांना सवय असते ऍक्च्युली. हरकत नाही, ओके, हरकत नाही,
एक विचारू तुम्हाला,
बोला ना.
आम्ही माणसं ऑक्सिजनवर जगतो, तसे तुम्ही निर्लज्जपणावर जगता का?
येस, हो, बरं, नाही मग
हो काय हो? Shut up nonsense, useless character.
Sorry.
तेव्हा मी बाबांना सांगितलं आणि अजिबात डगमगले नाही, अजिबात डगमगले नाही मी, I tell you.
<laughs>
हा, आणि खूप अभ्यास केला, मेहनत केली, स्वतःच्या पायावर उभी राहिले, जबाबदारीनं सगळं घर सांभाळलं आणि बहिणींची लग्न लावली, त्यांची शिक्षण केली, सगळं मी केलं.
हाँ,
आणि आज डर्मेटॉलॉजिस्ट म्हणून लोकांना माहिती आहे.
क्या बात है, क्या बात है यार.
आत्ताच, म्हणजे आत्ताच नाही खरं तर, माझ्याकडे बघून वाटत नाही, पण 10 वर्ष झाली लग्नाला माझ्या.
<laughs> हो, आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला माहिती आहे. रसिको हो, यांचे पती नाचरे आहेत, ते गावागावात नाचाचे कार्यक्रम करतात.
एक मिनिट, एक मिनिट, हे काय बोलताय तुम्ही?
तुमच्या डिस्पेन्सरीच्या बाहेर बोर्ड आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे तुम्ही नाचरे पती म्हणून.
अरे माकडा, ते नॅचरोपॅथी नाहीये ना, ते नॅचरोपॅथी आहे.
Natural,
naturopathy माझी degree आहे ती, naturopathy.
sorry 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 sorry, I beg you pardon, माझा जास्त आहे नाही नाही.
काय काय? परत
I beg you pardon माझा जास्त आहे तुझ्यापेक्षा.
थोबड फोडेल ना असं.
Sorry sorry.
I beg you pardon असं म्हणायचं ना तुला?
येस येस येस, नक्कीच नक्कीच मला म्हणायचं, पण नाही नाही, मला मान्य आहे ना, मला मान्य आहे ना, मला मान्य आहे.
माझं पारडं जड आहे तुझ्यापेक्षा, लक्षात घे.
तर एनिवे, तुम्ही आता लहानपण झालं सगळं आणि आता तुम्ही एक यशस्वी डरमतलो मैं तेरे साथ हूं आहात.
काय काय
एक यशस्वी डरमतले मेरे साथ हूं आहात.
हे काय डर मत लो मैं तेरे साथ हूं?
कार्डावर लिहिलेलं आहे डरमतलो तुम्ही.
ते डर्मेटॉलॉजिस्ट आहे रे माणसा.
अरे अरे काय कठीण.
वाच ना, वाच वाच ना, त्याच्यावर वाच.
Sorry sorry,
डर्मेटॉलॉजिस्ट म्हणजे skin specialist.
dermat skin specialist.
या
अरे बापरे, मलाही व्हायचं होतं लहानपणी स्किन स्पेशालिस्ट.
रिअली?
झालो काय बघा, ग्रह फिरले, स्किट स्पेशालिस्ट झालो मी. काय आला बोलणार आहे.
वा, म्हणजे तुमचं तुम्हीच ठरवलं तुम्ही स्किन स्पेशालिस्ट आहात.
हो, मी आहे स्किट स्पेशालिस्ट.
या वाक्यावर मला काहीच बोलायचं नाही कारण हे एडिट होणार आहे.
काय काय काय, एक मिनिट, काय काय म्हणाल काय? एक हरकत नाही. तर ह्या उन्हाळ्याच्या
काय वाव.
पार्श्वभूमीवर उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही लोकांना काय सांगाल?
ओके, लोकांना मी एवढंच सांगेन, लोक हो,
हे एवढं तर मी पण सांगेन. हे बघा लोक हो, स्पेशल डार्लिंग डार्लिंग म्हणून तुम्ही काय सांगाल?
एकतर मी स्पेशल डार्लिंग डार्लिंग नाहीये, मी डर्मेटॉलॉजिस्ट आहे. हा, आणि मला बोलू तर ते पुढचं तर मी सांगेन ना.
अरे यार, सॉरी,
मध्ये मध्ये बोलतोच कशाला उचवलेल्या टेनिसच्या बॉला. Why you poke your nose in between? Shut up! Nonsense. बोलू दे मला जरा. हा, तर उन्हाळ्यात कसं असतं की लोक काही म्हणो, मित्रांनो मैत्रिणींनो, लोक काही म्हणून आपण आपली छत्री घेऊन बाहेर निघायचं कारण ऊन जास्त आहे, लक्षात घ्या.
प्लीज
आणि मी तुम्हाला सांगू का, उन्हाळ्यात ना जास्तीत जास्त फळांचा मारा करा. काय? अरे काय चाललंय तुझं?
सॉरी, तुम्ही आता म्हणाल फळांचा मारा करा.
अरे फळांचा मारा म्हणजे शब्दशः फळांचा मारा नाही रे मूर्खा, फळांचं सेवन करावं.
सॉरी सॉरी, इथे फळांचं 4 चालेल, 7 ऍक्च्युली नाहीये.
ऐक ना, दर्जा आणि जर्दा या दोन शब्दांमध्ये जेवढा फरक आहे ना तेवढाच तुझे थुकरट पंचेस आणि निखळ विनोद यात आहे. हा, जरा दर्जा सांभाळ. हा, नॉनसेन्स. फळांचं सेवन म्हणजे जास्तीत जास्त फळं खावीत. आणि मुख्य म्हणजे कसं, उन्हाळ्यात ना आहार अतिशय हलका घ्यावा, म्हणजे तेलकट टाळावं, मुख्यतः तिखट कमी करावं आणि सांगते पाणी पाणी जास्तीत जास्त प्यावं.
या
आणि मुख्य म्हणजे फळं, म्हणजे या सीझनमध्ये फळं जास्तीत जास्त खावी, जसं मी आता तुम्हाला सांगितलं.
येस येस येस, नक्कीच.
या सीझनमध्ये आंबा, आंबा फळांचा राजा.
हा हा,
या
आंबा फेवरेट आहे माझा, आंबा फेवरेट आहे माझा. पाणी आलं डोल.
आलं तोंडाला पाणी आलं ह्यांच्या.
येस,
Wow, nice. उन्हाळ्यात जास्तीत जास्त ना त्वचेची आर्द्रता कमी होते.
काय?
आर्द्रता यावर तुला काही करायचं नाहीये?
जिथे पंच नाही तिथे काय नाही.
What a discipline writer actor you are.
They you are.
Come on, wow, wonderful. I am just honoured to work with you.
काय काय म्हणाल तुम्ही? काय म्हणालात तुम्ही?
Just I said I am just honoured to work with you.
With you.
With you.
हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
हा, तर मी त्यासाठी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, एक फेअरनेस क्रीम मी स्वतः केलेलं आहे आणि ते मी मुद्दामून आणलेलं आहे. याच्यातनं हळद वापरली आहे, बदामाचं तेल वापरलेलं आहे, कोरफड वापरलेली आहे, मुलतानी मिट्टी, चंदन अशा सगळ्या प्रकारचा याचा वापर केला. It's natural herbs वापरून हे क्रीम केलेलं आहे आणि मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की याने ना आपली त्वचा गोरी होते.
हो रिअली?
आणि त्याचा वापर तुम्ही निश्चित दोन काय करताय? जिभेला का लावलाय तुम्ही? नॉनसेन्स. जिभेला का लावलाय तुम्ही?
माझी बायको नेहमी म्हणते मेल्या काळ्या जिभेचा आहेस म्हणून गोरी.
Shut up! द्या इकडे ते. काढा ते, काढा. वेडसर आहात तुम्ही. प्लीज असं काही करू नका. हे स्किनला लावतात, स्किनला.
Sorry sorry, मला खरंच माहिती नव्हतं, मला खरंच माहिती नव्हतं मला.
mad
Sorry sorry.
Nonsense. तर मैत्रिणींनो, ह्या क्रीम म्हणजे स्टॉलवर मी लावलेला आहे स्टॉल. अत्यंत वाजवी दरात ही क्रीम तुम्हाला सगळ्यांना मिळेल. किंमत अगदी तुम्हाला सांगते 100 रुपये आहे. तर तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला सगळ्यांना आवडेल ही.
लागली धंद्याला.
काय काय?
नाही नाही, चांगलं आहे, म्हणजे हे क्रीम मार्केटमध्ये गेलंच पाहिजे हे असं माझं म्हणणं आहे. येस
हे लोकांच्या हितासाठी आहे, हे माझ्या खिशासाठी नाहीये.
yes yes, of course. नाही नाही, हा किस्सा आहे तुमचा, हरकत नाही, हरकत नाही.
Shut up!
तर आता वेळ झालेली आहे रसिको हो, गेले 15.5 तास कळलेच नाहीत कसे गेले ते. आता आपण वळणार आहोत मनोरंजनाच्या कार्यक्रमाकडे.
हे काय मध्येच? एक्सक्यूज मी, हे काय मध्येच?
हा ॲक्च्युली खास कार्यक्रम असतो, बाकीचं कॉम्प्लिमेंटरी असतं.
What?
तुम्हाला मजा येईल. आज मनोरंजनाचा कार्यक्रम अतिशय वेगळ्या पद्धतीने मी सादर करणार आहे. रॅपिड फायर क्वेश्चनेअर. यांना मी रॅपिड फायर काही प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तर पटकन तुम्ही द्यायची आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत ते उन्हाळ्यावर आधारित आहेत.
Oh really?
पहिला प्रश्न असा आहे की उन्हाच्या नातेवाईकाचं नाव काय?
What?
उन्हाच्या नातेवाईकाचं नाव काय? येतंय का?
I am sorry, नाही नाही.
येत नाही सांगा मग. पाहुणे पहिल्याच प्रश्नाला तोंडावर पडलेले आहेत, त्यांना उत्तर देता आलेलं नाहीये. उन्हाच्या नातेवाईकाचं नाव उंदीर.
हो,
उन्हाचा धीर म्हणजे उंदीर. एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी झाला पाहिजे. There you R. मगातपासून सारखं मी डमशराज, मी डमशराज सांगत होता, ते कार्डावर लिहिलेलं आहे डमशराज.
मी डर्मेटॉलॉजिस्ट आहे, डबशराच नाहीये. नॉनसेन्स.
सॉरी सॉरी, हे जे तुम्ही सांगत होता ते अत्यंत चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आहे, तर उन्हावरची 2-3 गाणी आम्हाला सांगा.
मला नाही येत, नाही येत.
नाही येते? पुन्हा तोंडावर पडून दात घशात गेलेले आहेत तुमच्या. हरकत नाही, उन्हावरची गाणी मी सांगतो. उन साहेबा उन, प्यार की उन, केली उन्हावर मर्जी बहार.
चला, I am leaving.
Sorry sorry sorry, नाही नाही, sorry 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 sorry, please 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 please.
I don't want to stay here. नाही नाही, I don't have clinic माझे पेशंट थांबले. मी तुमची फालतूगिरी ऐकायला इथे आलेली नाहीये. प्लीज
आता तुम्हाला पुढच्या सेगमेंटमध्ये फ्री गिफ्ट देणार आहे मी. फ्री गिफ्ट देणार आहे, तेवढ्यासाठी तरी थांबा. गिफ्ट म्हटल्यावर थांबली जा. नाही नाही, हरकत नाही.
शट अप.
Please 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 please. माझे दोन असिस्टंट आहेत. हनी बनी, अरे आले आले, वा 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 वा, या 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 या, क्या बात आहे.
Wow, very cute.
या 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 या, हे येते ठेवा. येस, तर या दोघांनी गिफ्ट आणलेली आहे.
हा,
यात गुलाब पाणी टाकलेलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा आहेत.
अच्छा,
मी थोड्या टाकणार आहे तुमच्यासमोर. यात तुम्ही पाय ठेवायचा आहे तुमचा. येस येस, गुलाबाचं पाणी आहे, यात तुम्ही तुमचा पाय ठेवायचा आहे आणि उष्णता म्हणून त्या गुलाबाच्या पाकळ्यांचं पाणी तुमच्या तळपायाला लागणार.
म्हणजे हे गुलाबाचं पाणी आहे. Thank हो, वाव. खरंच म्हणजे मगापासून तळपायची आग जी मस्तकात पोचली होती, तुम्ही शीतल करायला आणलं काहीतरी.
हा हा, yes yes yes.
Thank you so much Honey Bani, thank you.
हानीबानी म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी हानीबानीच्या काळी आलेले आहेत.
नका ना थुकरट पंच मारू. प्रत्येक वेळी सगळ्यावरनं जोक झालाच पाहिजे असं काही अट्टाच नाहीये.
या वृत्तीमुळे फक्त शिट्टी लागते. हा, हरकत हरकत नाही, प्लीज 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 या.
Shut up. Thank you.
हा, ये या या या, Please please.
Jel, is can you help me for this? Thank you. बाबा बस. आ या, सुंदर, वा वा, छान, soothing.
हां, कसं वाटतंय आता? ह्या गुलाब मी याचा ह्याच्यात टाकलेला आहे.
Thank you so much. Wow, thank you.
वा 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 वा, कसं वाटतंय madam?
Wow, lovely lovely lovely, nice.
हां, हे एक Product आहे, हे मी तुम्हाला देणार आहे.
Wow,
रसिको, कार्यक्रम संपलेला आहे. हनीबनी आमचे आहेत, ते सुद्धा तुम्हाला भेटलेले आहेत.
thank you thank you
हनीबनी माझे असिस्टंट आहेत.
thank you.
अरे वा वा,
मला तुम्ही इथे बोलवलं त्याबद्दल खरंच thank you so much.
या या
खूप बरं वाटलं इथे येऊन.
या, हां या.
परत पुन्हा प्लीज बोलवू नका. चला येते मी. ओके. एक मिनटं, एक मिनटं, माझा पाय निघत का नाही याच्यातून?
हे असंच होतं माझ्या कार्यक्रमात, <laughs> गेस्ट लोकांचं पाय निघतच नाही, चिकटून राहतो, म्हणून ते झालेलं आहे बहुतेक.
अरे अरे अरे, हे काय टाकलंय याच्यात? एक मिनटं,
अरे काय टाकलंस काय तू? काय
काय टाकलंय याच्यात? एक्सक्यूज मी. हे
गुलाब डिंक याच्यात डिंक टाकलास तू? अरे आणि डिंक टाकला म्हणून पाय चिकटलाय तुमचा खाली. अरे अक्कल नाही आहे का तुला?
अरे
नेहमी कसा गोंधळ घालता तुम्ही? हे बावळट त्यांच्याकडे दुर्लक्ष.
नाही नाही, बावळट तू आहेस रे माकडा. हे आता याच्यातून मला सोडवणार कोण? थांब, तुला आधी बघते आता मी.
अरे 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 थांब, अरे थांब, थांब, अरे ऐक ऐक माझं ऐक.
थांब एक मिनिट थांब रे. मला, अरे ए हे बघ, हे मला याच्यातून काढ ना. ए बावळट, अरे ए.